कोणाची काही अडचण नाही ना? मला तिथे गेलो एकदम मला, महाराज तुम्ही इकडे कसं काय? मला मला माहिती आहे तुमच्या वडिलाचं आहे डोलावलं. काही काही लोकांना असं वाटतं का एरिया ठरलेला आहे, याच्या बाहेर महाराजांनी जायला नाही पाहिजे. परत तिथं साक्षात एकविरा आईचं मंदिर आहे, लोणावळा आहे, निसर्गानं शालू पांघरलेला असतो हिरवा, कमळ उमललेले असतात. आणि एवढ्या सगळ्या वातावरणात आमचा एक मित्र होता, धबधबे चाललीत आणि याची नजर मला म्हणला, महाराज काय गवत आहे, म्हैस आणायला पाहिजे होती. काय आणायला पाहिजे होती? मग हा कोण आहे? काय बघायला गेलोय, फोकस हलला. बघा तुम्ही आता हे प्रयागराजला एवढा मोठा कुंभमेळा झाला, एवढे महान महान साधू तिथं आले होते. आता येणारा कुंभमेळा नाशिकला आहे आपल्या. कुंभ इतका छान असतो महाराज, नाशिकच्या वेळेस जास्तीत जास्त तुम्ही आनंद घ्या. हे असं कधी पण कुंभ नसतो. 2003च्या कुंभात एक साधू आले होते, ज्यांच्या पापण्या आहेत ना ओठाच्या खाली चालल्या होत्या. मिशा नाही बरं का, पापण्या आणि ओठाच्या खाली चालल्या होत्या. त्यांनी त्यावेळेचे आखाड्याचे सरसचिव गोवर्धनदासगिरीला विचारलं, अभी कौन सा युग चल रहा है? वार नाही बरं का, महिना साल नाही, कौन सा युग? त्यांनी उत्तर दिलं, महात्मा जी अभी कलयुग चल रहा है. ते बोलले, हे बदमाश कलयुग फिर से आ गया. म्हणजे ह्या महात्मा कधीपासून असे असे महात्मे. आता सध्या श्रावण चालू आहे. या श्रावणामध्ये भारतामध्ये संन्यास परंपरेत जे महामंडलेश्वर आहेत कैलाशानंदगिरी म्हणून, रोज 22 तास शिवलिंगाजवळ बसून असतात, मांडी मोडत नाही. आणि 10,000 लिटर, 10,000 क्विंटल गंगाजलाने अभिषेक करतात त्या पिंडीचा. रोज झोपतात किती? 15 मिनिट. किती? 15, बरोबर. आणि मी सांगतो ही माहिती ऑथेंटिक आहे, टाइमपास नाही. कीर्तन संपलं का मोबाईलला टाकायचं युट्यूबला कैलाशानंदगिरी लाईव्ह. तो महात्मा कॅमेरा लावून बसलेला आहे, कोणी शंका घ्यायचं कारण नाही. महिनाभर रोज 22 तास, झोप 15 मिनिट, खातात किती? अशा हातावर बसणं असा एक थेंब. आणि पेतात किती? अख्ख्या महिन्यात मिळून 1 लिटर पाणी.
सगळ्या महिन्यात मिळून, बरोबर. रोज 500 ते 600 ग्रॅम वजन कमी होत रोज. आणि जो मोबाईल घेतल्यानंतर आपली छाती फुगते, ऍपल आयफोन, त्याची मालक स्टीव्ह जॉब, त्याची बायको यावर्षी कुंभात आली, तिने आपला धर्म स्वीकारला आणि धर्म स्वीकारून स्वतःच नाव सनातनी ठेवलं. ज्यांच्याकडे दीक्षा घेतली ते हेच कैलाशानंदगिरी. असे साधू कुंभात येतात. आणि भारताच्या मीडियाचं आणि महाराष्ट्राच्या मीडियाचं आणि सोशल मीडियाचं साधूवर लक्ष जात नाही, माळा विकणाऱ्या पोरीवर लक्ष घेत. बरोबर? तुम्ही पाहिलं असं? मी कुंभाला जाऊन मागं आलो. मला एक जण म्हणला, बाबा कुंभाला गेले होते का? म्हणलं हो. म्हणजे मोनालिसा भेटली होती, माळा विकणारी पोरगी. म्हणलं भेटली होती, पण मला माहित नाही तुझी मावशी म्हणून. गेलाय कुठं, लक्ष काय? काही काही माणसं आळंदीत येतात, 10 लाख लोक असतात. तर मला एकदा म्हणला, बाबा यंदा काही फळ लागलं नाही? फळ लागलं. त्याला म्हणलं भगवानगडाचा लागलाय, गहिनाथगडाचा लागला, राहिलाय कोणता? तसं नाही म्हणलं, पण तमाशाच. त्याला म्हणलं तुला काय घेणे, तू तर माळकरी, आपल्याला काय करायचंय, पण बघायला गेलो होतो, करायचं काहीच नाही, पण बघायला उद्देश नाही हल्ला पाहिजे. आपण ज्याच्यासाठी थांबलो ते क्लिअर व्हायला पाहिजे. अशी नजर बाहेर पडली ना, बाहेरच्या वस्तूचं ज्ञान, संस्कार आतमध्ये येतात आणि ते वाणीतून प्रेझेंट करतात, त्यावेळेस वर्णन होतं. ती वाणी मनाला स्पर्श करून जर बाहेर आली, काव्य जन्माला येतं, काव्य. ती वाणी बुद्धीला स्पर्श करून जर बाहेर आली, psychology, medical science, engineering, mathematics, वस्तुनिष्ठ ज्ञान जन्माला येतं, त्याला फिलॉसॉफी म्हणतात. तीच वाणी बाहेर येताना जर अहंकाराला स्पर्श करून आली ना, अढ्यो बीजनवानस्मी कोण्यो सदृशो मया, माझ्या सारखंच कोणी नाही असं वाटतं, अहंकार. काही काही माणसं तर एवढे अहंकारानं भरलेली आहेत महाराज. मला महाराज 25 एकर जमीन आहे ना, मी घेतलेली, बापाच काय संबंध नाही. बंगला मी बांधलाय, बापाच काय संबंध. मुंबईचा फ्लॅट मी घेतलाय, बापाच काय संबंध. पण त्याला म्हणलं तू तरी किती वाईट येत, काय बोलतो हेच कळत नाही. पण तीच वाणी बाहेर जाताना हृदयाला स्पर्श करून जर गेली ना, अमृत वाणी येते. अमृत. फक्त हृदयामध्ये काय भरलेले ती वाणी ते प्रगट करते. ज्या कलरचा चष्मा घालतात त्या कलरचं जग दिसत. तर वाणी बाहेर जाताना महाराज जर ज्याच्या हृदयात राजकारणी असला ना, सतत तोंडात शब्द असतो, आमचे साहेब असे होते, आमचा माणूस असा होता. एखाद्याने हृदय क्रिकेटरला दिलेलं असतं सतत, झाल्या कोहोर आटोपली का मॅच, परत कधी वर्ल्ड कप कधी, चर्चा त्याची तीच. एखाद्याला आहे ना हिरो जर आवडत असला ना, त्याची चर्चा असते, कधी पिक्चर येणार आहे, त्याच्या आवडीचा कलर कोणता, सगळं वर्णन. काही काही माणसाला ना हृदयात बायको बसलेली असते, तर त्याच्या पलीकडे जातच नाही. आमच्या सोबत जरी जेवण झालं तरी म्हणतात, महाराज तुम्ही कुठेही जेवा पण आपल्यासारखी चव नाही कुठंच. या संसारामध्ये दुःखामध्ये पिचलेले माणसं, सुखाची आशेवर जगणारे माणसं, दुःखात होरपळून निघलेले माणसं, सुखाच्या किरणाची वाट पाहणारे माणसं कधी महाराज आनंदाचा अनुभव घेणार? माऊली सांगतात, सुख सोडा, ते सुख पिकावं. आपल्याला सुखच भेटत नाही, पहिला टप्पा. त्या सुखानं पिकावं आणि पिकलेल्या सुखाचा सुगंध सुटावा, तो सुगंध माझ्या शब्दात आहे, त्याला ज्ञानेश्वरी म्हणतात. पिकलिया सुखाचा परिमळ, निवालिया अमृताचा कल्लोळ. अमृत जर निवालं ना, त्याच्या ज्या लाटा उमळतात त्या लाटामध्ये माझा शब्द आहे. ऐसा कोवळा आणि रसाळ बोल बोलीला, हे ज्ञानोबाराईचे शब्द आहे. आणि ही कृपा जनाबाईवर. आणि जनाबाई ज्यावेळेस वर्णन करते ज्ञानेश्वरीचं, अभंगाचं पहिलं चरण.
भाव अक्षराची गाठी, भाव अक्षराची गाठी, भाव अक्षराची गाठी, भाव अक्षराची गाठी,
भाव अक्षराची गाठी, भाव अक्षराची गाठी, भाव अक्षराची गाठी, भाव अक्षराची गाठी.
ब्रह्म ब्रह्मज्ञानाने गोमटी, ब्रह्मज्ञानाने गोमटी,
ब्रह्मज्ञानाने गोमटी,
ब्रह्मज्ञानाने गोमटी, ते माया ज्ञानेश्वरी, ते माया ज्ञानेश्वरी, ते माया ज्ञानेश्वरी, ते माया ज्ञानेश्वरी,
ते माय ज्ञानेश्वरी, ते माय ज्ञानेश्वरी,
ते माया ज्ञानेश्वरी, ते
छान म्हणलं. भाव अक्षराची. तर एखाद्याचा आवाज जर चांगला असला तर म्हणलं पाहिजे चांगले म्हणून, की त्रास म्हणेल. काही काही माणसं तर असंही महाराज, हे लोक बिचारे आपले चांगले जाणकार असतात, हे राग आळवतात आणि खाली बसणाऱ्याला कोणताच राग कळत नाही, मग ते त्यांचा राग आमच्यावर काढतात. त्यांचा राग कळत नाही याचा त्याला राग येतो. मला म्हणले महाराज त्यांनी काय गायलं, मला सुद्धा कळलं नाही, कारण सांगूनच कळणार नाही. बोलो का सांगायचं तर ते. महाराज भाव अक्षराचे खूप क्लिअर झाला आवाज. भाव अनेक अर्थ आहेत, अक्षराच्या गाठी ह्या ज्ञानोबराच्या संगतीत गेले तर माहित होत. आपल्याला महाराज आतल्या गाठीची भेटतात, कुठल्या अक्षराची गाठ आली काय आली. भाव शब्दाचे बरेच अर्थ आहेत. एक महत्वाचा अर्थ आहे बळ. भावामध्ये बळ असतं. जसं कमळ असतं, गुलाब असतो, त्याच्यात मकरंद असतो. जोपर्यंत मकरंद आहे तोपर्यंत पाकळ्या सुरक्षित आहेत. मकरंद सुगंध गेला त्या पाकळ्या गळून पडतात. जीवनातला तारुण्याचा मकरंद निघून गेला ना, आपोआप पाकळ्या गळून पडतात. आणि याच्याही पलीकडे तुम्हाला सांगतो कसा कस असला पाहिजे. भगवान बाबाचे गुरु आहेत बंकट स्वामी आणि बंकट स्वामीचे गुरु आहेत जोग महाराज. जोग महाराजाच्या काळामध्ये एक जण आला होता पुण्यामध्ये. आता ही जुनी परंपरा म्हणजे सगळे पहिलवान, बाबा पहिलवान, जोग महाराज पहिलवान. एक जण आला आणि तो पुण्यामध्ये म्हणला, कुठे जोग महाराज? यांना चित करायचं आणि आज पुन्हा जिंकायचे. असतात बरं का असे की करीत काहीच नाही पण बोलतात. लोकांनी घर दाखवलं ते जोग महाराजाचं घरी. घरी गेले, म्हणले कुठे आहेत जोग महाराज? आणि कृष्ण जे ना आणि ज्ञानोबर आहे, हे दोघांचं एक समीकरण आहे, एक समीकरण आहे. गोकुळ अष्टमीला कृष्णाचा जन्म आहे रात्री 12ला, आणि ज्ञानोबराचा जन्म रात्री 12लाच, गोकुळ अष्टमीलाच. आदिशक्तीचा घटस्थापना त्याच दिवशी मुक्ताबाईचा जन्मदिवस. आणि भगवान शंकराचा अवतार असल्यामुळे निवृत्तीनाथ दादाचा सोमवारी जन्म आहे. तर मला ज्ञानोबराबद्दल सांगायचे, भगवान कृष्ण जे आहेत महाराज, आपण एक म्हणतो प्रमाण, नवल केवडे केवडे नकळे, जसं हे आहे ना तसं नवल केवडे केवडे नकळे ज्ञानोबाचे कोडी.
कानोबाचे
ज्ञानोबराचं कोडं पण कळत नाही. काय यशोदामाईचं एवढं प्रेम होतं कृष्णावरती, दिवसात 8 प्रहर असतात. यशोदामाई प्रत्येक प्रहराला एक भोग तयार करून कृष्णाला खाऊ घालायची, याला प्रेम म्हणतात. आता ज्या मुली आहेत ना एज्युकेटेड, त्या पण चांगल्या आहेत, माझ्यासाठी मला चांगलं वाटतं. त्या प्रत्येक महिन्याला वाढदिवस साजरा करतात. एक दिवस चॉकलेटनी, एक आंबेनी, सफरचंदानी. तुम्ही स्टेटस बघत असताल. ही यशोदेची संकल्पना आहे, पण अजून आपण तितकंच जवळ गेलो नाही. आपण महिन्यावर आलोत. यशोदा प्रत्येक बुधवारी करायची, प्रत्येक तिथीला करायची. आणि मग ज्यावेळेस संकट आलं, इंद्रपूजा बंद झाली, पाऊस जास्त पडायला लागला, आता गोकुळ वृंदावन वाहून जातंय काय, या परिस्थितीमध्ये सगळ्या लोकांना केविलवाणा चेहरा केला आणि कृष्णाला म्हणले, देवा तुमचं ऐकलो आम्ही, घरादारासकट नाश होईल, काहीतरी करा. ते म्हणले मी काय करणार आहे, ज्या गोवर्धनाची पूजा केली तो मार्ग देईल. आणि करंगळीवर कृष्णाने पर्वत उचलला. मी काय सांगतो ऐका बरं का, ईश्वरान करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलणं 100% अवघड आहे, पण माझ्या दृष्टीने इतकं अवघड नाही. देवच आहे, उचललाय असं. करंगळीवर दगडाचा मातीचा पर्वत उचलणं, तो जड पर्वत उचलणं एक वेळ सोपं आहे, पण 16 वर्षाच्या मेंदून ज्ञानेश्वरी सारखा पर्वत उचलावा हे सगळ्यात मोठं दिव्य आहे.
हे जास्त अवघड आहे. आणि याच्या पुढचा टप्पा 7 दिवस देवाने उचलून धरला होता. किती दिवस? 8व्या दिवशी काला होतो ना, खाली टेकलं. आणि देवाने 7 दिवस एक घास सुद्धा तोंडात घेतला नाही. त्याला राजा म्हणतात. कमिटीने ना सप्त्याच्या शेवटी जेवायचं असतं. बापाने ना पोरग जेवले जेवायचं असतं, त्याला कुटुंब प्रमुख म्हणतात. आपला राजा कोणी? कृष्ण. कृष्ण प्रजा दुःखी, मी कस काय अन्न खाऊ? 7 दिवस काही खाल्लं नाही. नीट बेरीज वजा बाकी गुणाकार करा. दिवसात 8 प्रहरी, रोजचे 8 भोग, 7 दिवस बंद होते. यशोदेने एकदाच ताट सजवलं, साती आठी आणि 56 भोग ताटात मांडले. तेव्हापासून आजपर्यंत लड्डू गोपालला, बालकृष्णाला 56 भोग देतात. आता मला याच्या पलीकडे सांगायचं, हा झाला कृष्ण. 56 भोग आहे ना, माझ्या दृष्टीने एवढे अवघड नाही. तुम्हाला लागले तर मी देऊ शकतो, 5-1 हजार रुपये खर्च येईल. खरं अवघड आहे महाराज, कैवल्य रसाचं जे ज्ञानेश्वरीचं ताट आहे, एक एक भाषारूपी भोग, अशा 56 भाषांचा भोग एका ज्ञानेश्वरीच्या ताटात आणला, त्याला ज्ञानोबाराय म्हणतात. 56 भाषेचा
केला से गौरव.
याला कृष्ण आणि ज्ञानोबाराय म्हणतात. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
त्यांचे आणि सगळ्याचे मायबाप, त्यांचं एकदा भजन करू म्हणजे आपल्याला सोपं होईल. विठोबा
विठोबा विठोबा रखुमाई,
रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
दासी जणी तेही माय ज्ञानेश्वरी, संत जना माहेश्वरी. वेळ झालेला आहे, खूप लवकर वेळ झाला आणि अभंग झालाय असं काही गैरसमज करू नका. एक शब्द झालेला आहे फक्त, तो पण 5% झालाय. परत कधी योग आला तर हाच अभंग घेऊन उरलेला अभंग आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. नाही तर काय होईल, मी नाही सांगितलं तर काही जर मध्ये अभंगात गेलीच ते, मग अगोदरच सांगितलं नाही गेलो. एकच शब्द आहे, काय मोठे शब्द आहेत ज्ञानोबारायाचे. तुकोबाराय ज्ञानोबारायाचा शब्द आहे, या पृथ्वीवर दरी असते, समुद्रात गर्ता असते, आणि या पृथ्वीवरची सगळ्यात खोल गर्ता मरियाना आहे जी पॅसिफिक महासागरात आहे. ज्ञानोबाराय सांगतात तिच्यापेक्षा खोल माझा शब्द आहे. बघा प्रयत्न करून जमलं तर. समुद्राहुनी खोल अर्थ भरित ते ज्ञानेश्वरीतले शब्द आहेत.
आणि ते कळण्यासाठी बागायत भाग आहे, पाणी येत तुम्हाला. विहिरीमध्ये पोहताना विहिरीचा तळ आणण्यासाठी काय लागतं? राईट बोललो कोणतरी, दम. विहिरीचा गाळ आणि तळ आणायला माणसात दम लागतो, तसं ज्ञानेश्वरीच्या तळापर्यंत जायला पुण्याचा भरभक्कम दम लागतो. पुण्य असलं तर माणूस जातो, इथं मरेपर्यंत एकच ओवी असते, जाणते ने गुरु. त्या ओवीच्या नावाखाली किती सेवा करून घेतील सांगता येते, शेवटपर्यंत पिशाच वागवायला लावतात, कारण की त्याला पण मोठं होते ना. वारकरी संप्रदाय तसा नाहीये, हा पृथ्वीवरचा एकमेव संप्रदाय. 5000 वर्षापासून शब्दाचा प्रवास आहे, स्फोटायतम जगत सर्वपासून. सांगणारा गुरु आहे ना ऐकणारा शिष्य आहे. पहिला ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे, शिष्य ज्ञानोबराय सांगतात आणि गुरु निवृत्तीनाथ समोर बसून ऐकतात, त्याला वारकरी संप्रदाय म्हणतात. बसणारा देवाच्या दर्जाचा आहे, गुरुच्या दर्जाचा आहे, याला वारकरी संप्रदाय म्हणतात. आणि या ठिकाणी चापडगावला येण्याचा योग आला. आमचे आदरणीय परमस्नेही तुकाराम शास्त्री मुंडे महाराज परळी, त्यांचा आणि आमचा खूप चांगला संबंध आहे. त्या भागामध्ये ज्ञानेश्वरी भावनिरूपण कथा झाली होती आपली, हे परिचय आहे. त्यांचा स्वभाव प्रेमळ आहे आणि थोडासा समोरच्याला लिफ्ट देण्याचा त्यांचा स्वभाव आहे, जो बऱ्याच लोकांचा कमी असतो. त्यांनी मला इथल्या काही आपले जे काही प्रमुख आहेत त्यांची ओळख करून दिली आणि सांगितलं की असं असं टायमिंगला तारीख आहे. त्यावेळेस मी वारीमध्ये होतो, त्यावेळेस योगाला तारीख घेण्याचा. एवढे सगळे माणसं आहेत, भगवान बाबावर श्रद्धा सर्वांची आहे. पुण्य ना दोन प्रकारचं असतं, आपलं पुण्य थांबून जातं, संतांचं पुण्य वाढत जातं. याच्याकरता एकच वाक्य आहे, तुम्ही निरीक्षण करा जगामध्ये. मुंबईच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेर भिकारी भीक मागतो तोंडाने बरं, नाशिकच्या बस स्टॉपवर मागतो, सिन्नरच्या रस्त्यावर मागतो. जिवंत आहे, तुमच्या माझ्यासारखा आहे, त्याच्या आत परमात्म्याचा अंश आहे. तोंडानं भीक मागतो तरी सुद्धा कोणी देत नाही. पर त्याला भिकेत काय पाहिजे? झेडपीस तिकीट का 5-10 कोटी रुपये, 2 रुपये, रुपये 2 रुपये जिवंत माणूस तोंडानं मागतो तरी देत नाही. भगवान बाबाला जाऊन 60 वर्ष झालीत, त्यांच्या नावानं कोटीत पैसा गोळा होतो. हे खानदानी संत का? ते जरी समाधीत असले, पुण्याचा झरा चालू आहे.
आणि तो का चालू आहे? कारण ते ज्ञानेश्वरीचे सेवक आहेत. बैसोडी पाण्यावरी वाचले ज्ञानेश्वरी. शब्द निर्जीव असतात, वाणी सजीव असते. आणि कधीतरी साधना ज्यावेळेस वाढते, ग्रंथाला आपण ग्रंथाला वाचतो, काही दिवसानंतर ग्रंथ आपल्याला वाचतो, आणि त्याच्यानंतर काही दिवस जर गेले तर ग्रंथ आपल्याशी बोलतो, आणि त्याच्यानंतर जर साधना घडली तर ग्रंथ कर्त्याला असं वाटतं का माझी वाणी परत जिवंत व्हावी. आणि मग कधीतरी असा काळ येतो, असा महात्मा जन्माला येतो ज्याची वाणी म्हणजे असं वाटतं माऊली बोलतात. आज महाराष्ट्रामध्ये ज्ञानेश्वरी ऐकताना ज्यांची वाणी ऐकल्यानंतर वाटतं की खुद्द माऊलीच बोलतात, श्री गुरु नामदेव शास्त्री महाराज. म्हणून जसा तुम्हाला वेळ सापडेल तसा गडावरती या, तिकडे दर्शन घ्या, वारी करा. खूप चांगला सप्ताह आपण या ठिकाणी केलाय आणि आम्हाला खूप चांगली साथ या ठिकाणी ज्यांनी दिली मृदंगाचार्य आदरणीय मुकुंदजी महाराज लाड, या बाजूला आदरणीय
विजय महाराज,
विजय महाराज आहेत, कैलास महाराज जाधव आहेत, प्रकाश महाराज शेळके आहेत, आणखी बाकी अवघड आहेत का?
कैलास प्रकाश महाराज.
भजनी मंडळ आपल्या चापडगावचं, पेटी मास्तर, आमच्या सोबत आलेले तारकेश्वर गडाचे, भगवान गडाचे मुख्य टाळकरी आमचे आदरणीय रवींद्र महाराज आव्हाड, खूप चांगलं त्यांचं गायन आहे आणि त्यासोबत संतांची सेवा घडलेली आहे असे आमचे आदरणीय हरिभक्तपरायण संजय सर शिरसाट, पालघरवरून विशेष करून आलेले आमचे हरिभक्तपरायण उद्धव भाऊ शिरसाट आणि बाकी सर्व आपण आहात. आपल्यावरती अशीच, मला तुमचं मंदिर खूप आवडलं बरं का, खूप छान मंदिर आहे आणि असे मंदिर कमी आहेत. मंदिरात गेल्यानंतर माणसाला बसू वाटलं पाहिजे, काही काही मंदिरात गेल्यानंतर पळून जावं असं वाटतं. देव आहे याचं लक्षण प्रसन्नता. मंडपामध्ये प्रसन्नता आहे, मंदिरामध्ये प्रसन्नता आहे. प्रभू रामचंद्राच्या समोर, मारुतरायाच्या समोर, रुक्मिणी पांडुरंगाच्या समोर आहोत. तुम्हा सर्वांचं कल्याण व्हावं. या सप्त्यातून काय व्हावं, जर तरुण मुलांची काही इच्छा असेल की आम्हाला एखादा जॉब लागावा, आम्हाला एखादी चांगलं मोठं पद भेटावं, जे त्यांचं स्वप्न असेल, सद इच्छा, ती इच्छा पुढच्या वर्षीपर्यंत भगवान बाबांनी पूर्ण करावी ही भगवान बाबाच्या चरणी प्रार्थना करतो. सर्वजण प्रगती करा, उन्नती करा, अध्यात्माला सोबत घेऊन करा.